फडणवीसांनी सागर बंगल्यावर आमदारांना बोलवलेलं आहे. गणपती दर्शनानिमित्त आगामी निवडणूक दृष्टीने अनौपचारिक संवाद करणार असल्याचं समजतंय. आमदारांसमवेत स्थानिक मतदारसंघांची माहिती देखील फडणवीस घेणार असल्याचं समजतंय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी. सागर, आता विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या असताना फडणवीसांनी सागर बंगल्यावरती आमदारांची बैठक बोलावलेली आहे. त्याचं निमित्त सध्या गणपती दर्शनाचं दिलं जातंय, मात्र यावर विधानसभेच्या निवडणुकांवर काही चर्चा होण्याची शक्यता आहे का?
गणपतीच्या निमित्ताचं औचित्य करत मुंबईमधील सागर या शासकीय निवासस्थानी फडणवीस यांनी भाजपाच्या सर्व आमदारांना बोलवलेलं आहे. मुख्यतः जरीही देवदर्शनाचा हा विषय असला तरी स्नेहभोजनासह स्थानिक मतदारसंघातली विषयांची माहिती या निमित्तानं फडणवीस घेतील असं म्हटलं जातं. एकतर मुळात दोन महिन्यांवर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका आहेत. अशा परिस्थितीत राजकीय परिस्थितीचा स्थानिक आढावा घेणं आणि त्या दृष्टिकोनातून संघटनात्मक पुढे काम करण्याची सुद्धा चर्चा यात होईल असं सांगितलं जातं.
नक्कीच सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.